Pimpri Chinchwad शहरातील वाय सी एम रुग्णालय हे कायम वादाच्या भोवऱ्यात सापडलेलं आहे आणि आपण जर पाहिलं तर काल या ठिकाणी मोठी घटना घडली आहे. पेशंटकडून जे आहे डॉक्टरला मारहाण करण्यात आलेली आहे आणि आज जर आपण पाहिलं तर या ठिकाणी डॉक्टरांनी संप पुकारलेला आहे. आपल्यासोबत काही डॉक्टर आहेत, आपण नेमकं प्रकरण काय झालं होतं त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. अं, डॉक्टर, तुमचं नाव काय, नेमकं काय झालं होतं काल रात्री?
अ, काल रात्री अराउंड ट्वेल्व ट्वेल्व थर्टी पर्यंत एक केस आलेली आमच्याकडं. असॉल्टची केस होती बाहेर. त्यांना हेड इंजुरी झालेली पेशंटला. तर ऑफिशियली आम्ही सिटी स्कॅन करायला सजेस्ट केलेलं, पण पेशंट डिनाय करत होते. पेशंट रेडी नव्हते सिटी स्कॅन करायला. या कंडिशनमध्ये आम्ही युजल आम्ही बाय रूल पेशंटची साईन घेतो की की तुम्ही तयार नाही आहे. आणि दुसरी त्यांची मागणी अशी होती की जे टाके पडले पेशंटला त्याची साईज वाढवून द्यावी त्याच्यानी की
साधारण किती टाके पडले, त्यांची मागणी किती?
पाच ते सहा टाके होते, त्यांची मागणी होती आठ ते दहा देऊन द्या आम्हाला. तर विच ते इलिगल आहे. तर आमच्या रेसिडेंट डॉक्टरनी डायरेक्टली डिनाय केलं की आम्ही नाही करू शकत. तर त्याच्यावरती अग्रेसिव्ह झाले रिलेटिव्ह रिलेटिव्ह आणि जे पण रिलेटिव्ह आणि जे पण सोबत आले अकंपनिंग पीपल, आणि त्यांनी मारलं. मारल्यावर जो दुसरा डॉक्टर त्याला वाचवायला गेला किंवा ज्या डॉक्टरनी विटनेस केलंय, तर तो वाचवायला गेला तर त्यालाही पकडून मारलं गेलं. टू अ पॉईंट वर त्याला गळा दाबून त्याला बेडवर झोपवण्यात आलं. दहा लोकांनी एका कॉर्नरमध्ये त्याला कॉर्नर करून इंटिमिडेट केलंय. तर हे इन्सिडेंट झालंय काल रात्री.
अ, आपण पाहू शकतो की याआधी देखील अनेक अशा घटना घडल्या होत्या. आज तुम्ही संपावर गेलेत, नेमकं पुढचं तुमचं काय पाऊल असणार आहे? तुम्ही कोणाकोणाकडे जी आहे मागणी केलेली आहे?
सर, आमची बेसिक डिमांड अशी आहे की वाय सी एम हे एक pcmcच्या गव्हर्नमेंट इन्स्टिट्यूट आहे, one of the biggest hospital in this area आहे. आणि इथं जे डॉक्टर्स काम करतात, not just resident doctors but any doctor जो इथं काम करतो, त्याला एक इंटरनल सेफ्टी पाहिजे, सो that पेशंटचा उपचार चांगला व्हावा. आमची बेसिक मागणी आहे की आम्हाला सिक्युरिटी फोर्स स्ट्रिक्टली वाढवून द्या, एस्पेशली हाय रिस्क झोन्समध्ये जिथं हे इन्सिडेंट सारखं सारखं होत राहतात. I C U, casualty, O T आणि वॉर्ड्समध्ये आम्हाला ऑन कॉल सिक्युरिटी पर्सनल पाहिजे, ज्याच्यानी हा इन्सिडेंट व्हायच्या आधीच आपण टाळू पुढे जाऊन. आणि पुढे जाऊन येणारे जे माणसं असतात, जे इमोशनली डिस्टर्ब असतात, त्यांना पण बघून इंटिमिडेट व्हावं की तुम्ही ऑन कॉल ऑन ड्युटी ऑफिसरला, गव्हर्नमेंट ऑफिसरला तुम्ही अब्युज किंवा असॉल्ट नाही करू शकत. हे आम्हाला पाहिजे. आम्हाला आमची एवढी बेसिक डिमांड आहे की आम्हाला सिक्युरिटी द्या, so that we can do our work and we can help people of the same community.
आपण जर पाहिलं तर इथं वायसीएमच्या जे कॅज्युअलिटी आहे त्या शेजारीच पोलीस कक्ष आहे, पण काल त्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर मोठा राडा झाला होता. पोलीस देखील नंतर आले होते. काय नेमकं म्हणणं आहे?
सर, तर पोलीस जे सिक्युरिटी आमची हे आहे, तिथं आमचे ऑन कॉल सिक्युरिटी गार्ड होते आणि आम्हाला महाराष्ट्र पोलिसनी पण सहायता केली येऊन, पण तोपर्यंत तो इन्सिडेंट झालेला होता. तर आमचं हेच डिमांड आहे की पुढच्या वेळेस आम- आ- अशी सिक्युरिटी ठेवायचं की हा इन्सिडेंट व्हायला नको आणि हा इन्सिडेंट आपण अवॉइड करू शकू. त्यासाठी आम्ही वन पेशंट वन रिलेटिव्हची डिमांड करतोय आणि इन्क्रीज सिक्युरिटी फोर्सची डिमांड करतोय, especially on call twenty four seven security force inside the O T. जिथं आम्ही पेशंट ट्रीट करतो, जिथं हा इन्सिडेंट घडतात, तिथं आम्हाला पर्सनल पाहिजे.
अ, हा संप साधारण किती दिवस चालेल तुमचा? आता काय काय म्हणणं?
जोपर्यंत आम्हाला आश्वासन नको, आम्हाला इम्प्लिमेंटेशन पाहिजे. जोपर्यंत इम्प्लिमेंट होत नाही, we will be on strike.
नक्कीच आपण पाहू शकतो की वायसीएम रुग्णालयातले जे रहिवासी डॉक्टर ते कुठेतरी आक्रमक झालेले पाहायला मिळत आहे. वारंवार जे आहे वायसीएम मधील डॉक्टरांवर जे आहे त्यांना मारहाण झाल्याचं प्रकरण जे आहे ते समोर आलेलं आहे आणि आपण पाहू शकतो या ठिकाणी आज आता रहिवासी डॉक्टर जे आहेत ते संपावर गेलेले आहे. कॅमेरामॅन मानुदा शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.